नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्या भारताचे केंद्रीय परराष्ट्रमंत्री आहेत, ऐका.
No, look, ceasefire, I think one of you asked me inside about trade as well. So on the ceasefire, I mean, what you call ceasefire, we call cessation of firing and military action. We achieved the goals which we set out to do by destroying the terrorist infrastructure in Bahawalpur, Muridke, Muzaffarabad and other places. So after that, I think since the key goals were achieved, I think we reasonably took the position that because even at that start, at the start of the operation, we had sent a message to Pakistan saying we are striking at terrorist infrastructure, we are not striking at the military, so the military has an option of standing out and not interfering in this process. They chose not to take that good advice. Now, once they got hit as badly as they did on the morning of May 10th.
तर हा बघितला तुम्ही त्यांचा इंटरव्ह्यू परराष्ट्रमंत्र्यांचा. ते स्वतः कबूल करतायत की आम्ही पाकिस्तानच्या सरकारला निरोप पाठवला आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या देशामधल्या जे अतिरेकी अड्डे आहेत त्यांच्यावर हल्ले करत आहोत, तर तुम्ही तुमची जी आर्मी आहे त्याच्यावर हल्ला करत नाही आहोत त्यांच्या बेसवर, तर तुम्ही गप्प बसा. म्हणजे हे कुठे हल्ले करणार आहेत हे त्यांनी आधीच पाकिस्तानच्या सरकारला सांगून टाकलं. अशा प्रकारचं हे जाहीर वक्तव्य ते मीडियामध्ये करतायत, प्रेससमोर करतायत. आता या व्यक्तीला परराष्ट्रमंत्री म्हणणार का तुम्ही? तुम्ही असं म्हणजे एकतर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे जर तुमचं पाकिस्तान सरकारशी काही ठरलं असेल तर तुम्ही ते अशा प्रकारे सांगता का? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पाकिस्तान सरकारला सांगून त्यांच्या देशामधल्या टेररिस्टच्या अड्ड्यांवर हल्ला करता आणि पाकिस्तानच्या आर्मीला सांगता की तुम्ही काही करू नका. म्हणजे ही बातमी ते आधीच सांगून टाकतायत जगाला की आम्ही पाकिस्तानमधल्या ह्या ह्या टेररिस्ट अड्ड्यांवर हल्ला करतो आहोत. आणि मग असे हल्ले जर ते आधीच करतायत, आधीच सांगून करतायत, तर ते टेररिस्ट त्यांची वाट बघणार आहेत तिथे, ज्या असे सो कॉल्ड टेररिस्ट, आणि त्यांच्या हल्ल्याची वाट बघतील आणि मग ते त्याच्यामध्ये मरतील. असं हे टीव्हीवर आपल्याला सांगतायत की 200 टेररिस्ट मारले म्हणून, की ज्याची पुष्टी कुठल्याही जगातल्या कोणत्याही गैरगोदी मीडियाशिवाय कुठल्याही मीडियाने केलेली नाही की याच्यामध्ये अतिरेकी अड्डे मारले, हल्ले झाले की अतिरेकी मारले गेले, हे कोणीही प्रूव्ह केलेलं नाही, कोणीही याला कन्फर्म केलेलं नाही. हे फक्त गोदी मीडिया सांगताय आणि भारतातले नेते सांगतायत, लक्षात घ्या.
तर यांनी भारताची एवढी मोठी ऑपरेशन त्यांना सिंधू, ऑपरेशन सिंदूर त्याला नाव दिलं, त्याचा गाजावाजा केला. ऑपरेशन सिंदूर हे सगळ्या मीडियाला त्याचा लोगो दिला आणि मग त्याचा सगळा मीडिया एकाच भाषेमध्ये रात्रभर सांगत राहिला की पाकिस्तान आता संपलं. त्याचं हे आधीच यांनी ऑलरेडी त्यांना सांगून टाकलेलं होतं त्या लोकांना की आम्ही तुमच्यावर हल्ला करणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांनी पाकिस्तान संपवलं गोदी मीडियाला सोबत घेऊन. आणि एका ठिकाणी यांनी असंही देखील स्टेटमेंट केलं आहे की मीडियाने छान कव्हरेज केलं म्हणून युद्धाचं आणि लोकांना माहिती दिली. आता हा पुढचा व्हिडिओ ऐका.
पाकिस्तान की धरती से आए थे. अरे भाई, पाकिस्तान की धरती से आए थे, इतनी जल्दी कैसे पता चल गया आपको? हमारे घर में कोई घटना होती है तो हम सबसे पहले किसको पकड़ेंगे? सबसे पहले तो चौकीदार को पकड़ेंगे ना कि तुम कहाँ थे, क्यों ये घटना हो गई तुम्हारे रहते हुए, किस लिए तुमको रखा था. लेकिन यहां नहीं ऐसा हो रहा है. यहाँ जो है कहते तो हैं कि हम चौकीदार हैं, लेकिन चौकीदारी अगर की गई होती, हाँ, चौकीदार अगर अपने काम में पक्का होता है तो उसके ऊपर आक्रमण करके उसको कोई मार दे, लेकिन फिर कहा जाता है कि इस चौकीदार ने अपना निभाया. यहाँ तो कुछ पता ही नहीं, कोई लड़ा ही नहीं उनसे.
आता हे जे आहेत स्वामीजी म्हणतात, हे शंकराचार्य आहेत, हे म्हणतात की तुम्हाला एवढ्या लवकर कसं कळलं की अतिरेकी पाकिस्तानातूनच आलेत आणि मग तुम्ही पाकिस्तानाला सांगून त्यांच्या देशामध्ये हल्ले करताय आणि मग रात्रभर तुमचा मीडिया सांगतोय की पाकिस्तान संपलं, शरण आलं, प्राईम मिनिस्टर लपला, कराचीचं बंदर गेलं, इस्लामाबाद ताब्यात आलं आणि नंतर तुम्ही मीडियाचं पण कौतुक करताय की मीडियाने छान कव्हरेज केलं. म्हणजे हे नेमकं चाललं काय? आणि समोर आता इलेक्शन्स आलेले आहेत, त्याचा प्रचार करायचा आहे, मोदीजींना अडचणी आलेल्या आहेत राजकीयदृष्ट्या. म्हणजे चाललं काय? म्हणजे तुम्ही काय करता काय की हे दुसरं गोधरा तुम्ही केलं आहे का पुलवामा पार्ट 1 जसं इलेक्शनच्या तोंडाशी आलं आणि मग ते एक सर्जिकल स्ट्राईक ज्याचं कन्फर्मेशन कोणीच केलं नाही की त्याच्यामध्ये किती अतिरेकी मारले गेले. फक्त भारताचा मीडिया सांगत होता की 300-400 मोबाईल एक ही जगह पर जमा थे और सारे मार दिए गए. याचा दुजोरा कुठल्याही जगातल्या मीडियाने तेव्हा देखील दिला नव्हता. गोधरामध्ये असंच झालं, त्याच्यामध्ये हिंदू कारसेवक डब्यामध्ये जाळले गेले आणि त्याचा आजपर्यंत कोणीच सापडलेलं नाही आहे. काही मुस्लिम लोकांना पकडून त्यांच्यावर खटले झाले, 25-30 वर्ष त्यांच्यावर न्यायालयीन खटले चालले आणि ते फ्री झाले त्याच्यातून, त्यांना त्यांच्यावर गुन्हे साबित झाले नाहीत. अजूनही कळलेलं नाही की त्यांना कोणी जाळलं कारसेवकांना. आणि कारसेवकांना सरकारनेच काहीतरी षडयंत्र करून हे केलं होतं इलेक्शन जिंकण्यासाठी, असं भाजपच्या उच्च पदस्थ नेत्यांनी, जे माजी मुख्यमंत्री होते यांनी सांगितलेलं आहे, गोधरा यांनीच घडवून आणलं होतं असं सांगितलेलं आहे. मग हे सेम तसंच आहे का?
जे पुलवामा जसंच झालं इलेक्शनच्या आधी आणि त्याच्या बेसिसवर मतं मागितले गेले आणि मेजॉरिटीने मोदीजी निवडून आले. आणि मग आता हे काही इलेक्शन्स येत आहेत महानगरपालिका मोठ्या मोठ्या देशातल्या, की मुंबईची महानगरपालिका ही महाराष्ट्र राज्य, बिहार राज्य यांच्यापेक्षा, यांच्यासारख्या मोलाची महानगरपालिका आहे पैशाच्या दृष्टीने, प्रतिष्ठेच्या दृष्टीने, जिथे अदानीचा खूप मोठा पैसा, जमिनी, बिझनेस हा डावावर लागलेला आहे. याच्यासाठी ही वातावरण निर्मिती होत आहे असं देखील काही विरोधक सांगतायत. काही लोकांनी जाहीर स्टेटमेंट केलेले आहेत पॉलिटिकल लोकांनी की हे इलेक्शन आलं की याचं पॉलिटिक्स करायसाठी हे घडवून आणतात, बरोबर असं म्हणतायत. आणि स्वामीजी जे आहेत ते देखील तसंच म्हणतायत की तुम्हाला कसं माहिती की ते पाकिस्तान आले, तुम्ही तर पकडलं नाही कोणालाच, तुम्हाला कोणताच क्लू मिळालेला नाही, तरी तुम्ही पाकिस्तानहून आले म्हणतायत आणि पाकिस्तानला सांगून त्यांच्यावर हल्ले करतायत. आणि मग तुमचा मीडिया रात्रभर त्याच्या बातम्या असं करतो की काय वा आता मोदीजी कसले भारी. आणि मग गोदी सोशल मीडिया जो आहे त्याच्यावर मोदींच्या स्टेनगन घेतलेले, मोदींचे सुपर हिरो सुपरमॅनसारखं सगळीकडे प्रोपोगंडा चाललेला आहे. तर हे चाललेलं काय आहे, याच्यातून धडा काय घ्यायचा? आणि जगात आता मी इकडे इंग्लंडमध्ये आम्ही राहतो, इथे कोणीही म्हणत नाही आहे की भारताने पाकिस्तानला नमवलं. इथे बॅलन्स बातम्या सुरू आहेत. हे उलट म्हणतात की भारताचं रॅफेल प्लेन यांनी पाडलेत, याच्याबद्दल चर्चा चाललेली आहे इकडे वेस्टर्न मीडियामध्ये. आणि हे आधीच सांगत होते की हे कशा प्रकारची जुटुपुटीची लढाई करतील हे स्वतःचं पॉलिटिकल गोल्स ठेवण्यासाठी, राखण्यासाठी. इथले विश्लेषक हे जाहीर सांगत होते की इंडिया आता काहीतरी थोडंसं करेल, मग त्याला पाकिस्तान काहीतरी उत्तर देईल आणि हे आपसात गुपचूप हे समजवतील. आणि काही तर हे पण म्हणत होते की हे सुरू करतील आणि मग हे ट्रम्प आणि या लोकांना सांगतील की please come and solve this problem and we will solve the problem, तुम्ही एकदाच फक्त म्हण की करा आहे तुम्ही आणि आम्ही हे सॉल्व करू, असं एका विश्लेषकाने जाहीर सांगितलं होतं की असं होणार. तर हे चाललेलं काय आहे नेमकं हे भारत देशाला कळलं पाहिजे. नुसतं या पाकिस्तान आणि मुस्लिम आणि जाती पुची नाही धर्म पुचा असल्या प्रकारचे जे प्लांट केलेल्या ज्या गोष्टी असतात याच्यावर आपल्याला भरोसा नाही ठेवला पाहिजे. आपण इतिहासातून आणि सर्व ज्या गोष्टी घडतात ज्याचं आकलन केलं पाहिजे, क्रिटिकल थिंकिंग केलं पाहिजे, क्रिटिकल अनालिसिस केलं पाहिजे. नाहीतर अज्ञानी होऊन, इमोशनल होऊन आपण जर असं सांप्रदायिक एकतर्फी प्रपोगंडाला बळी पडलो तर ते अविद्या होईल आणि अविद्येने आपलं अनर्थ होईल, आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा, आपल्या देशाचा, समाजाचा अनर्थ होईल. त्यामुळे आपण जागलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. जय शिवराय.